मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी ratnagiri jaitapur roadवर एक आपल्या सबस्क्रायबरांसोबत घडलेलो सत्य अनुभव घेऊन इलेलो आसाय. त्यांच्यासोबत असो काय पहाटे प्रकार घडलो जा सगळा बघून तुमचे हातपाय पूर्णपणे थंडच पडतील. इतको भयंकर प्रकार त्यांच्यासोबत घडलो. आता असा नेमका काय झाला ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी आपले सबस्क्रायबर जयंत जयराम यांनी आपल्यासाठी 200 रुपयाचा सुपर thanks केलेला असा, त्यासाठी त्यांच्या चॅनलच्या वतीन खूप खूप आभार. आणि मित्रांनो, तुम्ही अजून माका इंस्टाग्रामवर फॉलो करूक नशाल तर नक्की फॉलो करा. थंयसुद्धा आता नवनवीन व्हिडिओ येऊक लागले असत, त्यामुळे नक्की थंय जाऊन बघा. चला तर मग आता आपण वळूया आपल्या आजच्या या सत्य अनुभवाकडे. माझं नाव मनीष गावडे. आज मी तुमका मी स्वतः घेतलेलो एक सत्य अनुभव सांगणार आसय. मी आणि माझे 3 मित्र सूरज, निखिल आणि पवन असे आम्ही तिघजण गावाकडे इलो होतो. तेव्हा आमच्याकडे अल्टोची गाडी होती आणि साधारण 2014 सालची घटना. आम्ही चौघजण रात्रीचे गाडयेन येत होतो. 12:30-1च्या दरम्यान आम्ही jaitapur road का लागलो आणि road तसं पूर्ण रिकामी होतो. रात्र खूप झालेली असल्यामुळे रस्त्यावर अजिबात वर्दळ नाही होती आणि धुक्या मरणाचा पडला होता. आणि ह्याआधी आम्ही बऱ्याचदा असो रातचा प्रवास केलेला, त्यामुळे तो प्रवास आमच्यासाठी नवीन नाही होतो. पण हा तो रस्तो मात्र आमच्यासाठी नवीन होतो. मधी मधी वळणा वळणा येत होती, त्यामुळे आम्ही सांभाळूनच गाडी चालवत होतो. पवन स्वतः माझ्या बाजूक बसलेलो आणि तो गाडी चालवी होतो आणि मागे सूरज आणि निखिल बसलेले आणि आमच्या चौघांचे मस्त कॉलेजचे गप्पा चालू होते. पण तेवढ्यात अचानक आमचं लक्ष बाजूच्या एका गाडीकडे गेलो. ती गाडी पूर्णपणे अशी झाडाक जाऊन ठोकली होती आणि पूर्ण गाडीचं चकाचूर झालेलो आणि लाईटी बिटी असे फुटले होते, काची बिची रस्त्यावर पडलेले आणि गाडीसून धूर सुद्धा येत होतो. त्या गाडयेक बघता क्षणी आमका समजला की गाडयेचो भयंकर अपघात झालेलो असा. त्यामुळे पटकन पवनने गाडी थांबवल्यान. आम्ही अजिबात वेळ न घालवता गाडयेसून खाली उतरलो आणि पटकन त्या गाडयेच्या दिशेन धाव घेतलो, कारण एवढो अपघात झालो म्हणजे बेकार लागला असतला आणि तेंका लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये नेवकया असो काहीसो विचार करून आम्ही थंय गेलो आणि कोण खंय आता शोधूक लागलो. सगळ्यात आधी आम्ही गाडयेत बघितलं पण आमका गाडयेत काय कोण दिसाक राजी नाय. ड्रायव्हिंग सीटचा दार उघडलेला होता, म्हणजे कोणतरी दार उघडून बाहेर तर पडला, पण तो गेलो खय. आम्ही आजूबाजूक आपले शोधूक लागलो. रात्र असल्यामुळे बाहेर किनाट काळोख होतो, त्यामुळे काय दिसत नाही. पण तरीसुद्धा आम्ही त्याच प्रकाशात कोण खंय दिसता काय बघत होतो. पण काय केल्या कोण दिसाक राजी नाय. तसं पवन मोठमोठ्यान हाक मारूक लागलो, ओ कोण हा काय? पण हाक देऊन सुद्धा आमका कोण प्रतिसादच देत नाही होता. तेवढ्या सूरजने आपलो मोबाईल बाहेर काढल्यान आणि टॉर्च पेटवल्यान. तेव्हा तेका गाडयेच्या खाली रक्त पडलेला दिसला. ता रक्त बघून आमची तर चांगली तणतणली, कारण कोणाक तरी लयच लागलेला. पण तो माणूस काय आमका गावा नाय. आम्ही थंय मोठमोठ्यान हाकव मारलो, पण तो माणूस बोलत नाही होतो. आणि बरा तेव्हा खंयचे गाडयेवर रस्त्यावर नाही होते. आम्ही पटकन गाडयेच्या आजूबाजूक तो खंय माणूस गेलो काय बघूक लागलो. बरा खाली असो खोलगट भाग होतो, त्यामुळे आमका कळा नाही की नेमका झाला काय, ह्यो माणूस गेलो खंय. जवळजवळ 15-20 मिनटां आम्ही थंय त्या माणसाक शोधत होतो, पण तो आमका काय गावाक नाय. तसं पवन म्हणालो, अरे कशावरून तो माणूस हय आसतलो, कोणतरी आपल्यासारखोच तेका हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो असात. तेव्हा आमका कळालं रे हा असा होऊक शकता, कोणतरी नक्कीच एका घेऊन गेलो असतलो, आपण खुळ्यासारखे तेका हय शोधतो. असा म्हणान आपले आम्ही गाडयेकडे जावंक लागलो आनी गाडयेत वगैरे जावन बसलो. पण जवसर पवन गाडीचो स्टार्टर मारता तेवढ्यात आमकां त्या गाडयेकडसून आवाज इलो.
वाचवा!
एक माणूस कोणतरी आराडलो आनी ह्या चौगांका आमकां आयकाक इला. तो आवाज कानी पडताच आमी कसलोच वेळ न घालवता दार उघडून परत त्या गाडयेच्या दिशेन धाव घेतलो. कारण कोणतरी आराडला म्हणजे थंय आसा हें आमकां कळान चुकला. म्हणून आमी पटकन मोबायल वगैरे काडून थंय गेलो आनी सगळी टॉर्च वगैरे पेटोवन थंय जावन हाक मारूंक लागलो की खंय आस तुमी, आमी इलो, खंय आस तुमी. पण थंय गेल्यावर मात्र तो माणूस काय बोलाक राजी नाय. तो एकदाच आमकां आवाज इलो वाचवा, त्यानंतर आमकां आवाज काय येवंक नाय. पण तो आवाज इल्यामुळे आमकां ही तर खात्री पटली की नक्कीच हय कोणतरी आसा आनी तेका मदतीची गरज हा. त्यामुळे आमी परत तेका शोधूंक लागलो, आवाज दिवंक लागलो, पण आमकां तो काय हाती लागत नाय होतो. तसो पवन म्हणालो ह्यो नक्कीच खंय तरी खाली बिली कोसळ्ळो आसतलो, कारण पूर्ण असो खोलगट भाग आनी पूर्ण घनदाट जंगल होता, म्हणजे थंयसून खाली जाना तसं अशक्यच. पण आमच्याकडे अजून काय पर्याय नाय. आमी म्हटलो की नक्कीच ह्यो खाली बिली घसरलो आसतलो आनी तेका जर आपण नाय काडलो तर सकाळ होईपर्यंत ह्यो काय हाताक गावाचो नाय. त्यामुळे आमी चौघांनी डेअरिंग करून कशी बशी वाट काडून आमी त्या खोलगट भागाच्या खाली उतराक लागलो. थंय जाना तर एकदम कठीणच होता, पण त्या माणसासाठी आमकां जावचो लागला. आमी कशी बशी फांदये तोडत तोडत झाडांचो आधार घेत आमी त्या खड्ड्यात उतारलो. जवळ जवळ 15-20 मिनटां आमची त्याच्यातच गेली आनी खाली जावन आमी त्या माणसाक हडेतडे शोधूंक लागलो, आवाज दिवंक लागलो.
पण थंय काय आमकां तो माणूस गावाक राजी नाय. आम्ही खूप शोधलो, जवळजवळ अर्दो तास आम्ही खाली तेका शोधतच होतो, पण तो माणूस काय गावतच नाही होतो. आमकां आता कळत नाही होतं की आता करायचं काय. जवळजवळ पाऊण तास आमचो उलटान गेलेलो आणि त्या वेळेत खंयचीच गाडी आमच्या थंयसून पास झाली नाही. पूर्ण रस्तो सुनसान होतो आणि आम्ही रात्री 2:30च्या दरम्यान त्या जंगलात त्या माणसाक आम्ही शोधत होतो, पण तो माणूस गावत नाही होतो. आम्ही अक्षरशः त्या माणसाक शोधून शोधून हैराण झालो. तो गावतच नसल्यामुळे आम्ही म्हटलो की आता काय करूया, कदाचित तो बेशुद्ध वगैरे पडलो असतलो, त्यामुळे आवाज देत नाही. पण आता रातचा शोधायचा खय, ह्यो मोठो प्रश्न होतो. शेवटी मग आम्ही ठरवलं की असं तर आपल्या गावाचो नाय, आपल्याक कोणची तरी मदत घेवची लागतली, पोलिसांक वगैरे बोलवक होया, हय किती वेळ आपण शोधतलो असा मनान शेवटी मग आम्ही परत वर चढाक लागलो. वर चढताना सुद्धा आमचे नाके नऊ झाले, पण कसा बसा आम्ही वर चढलो आणि गाडयेच्या दिशेन जावंक लागलो. पण जसे आम्ही थंयसून वर चढान रस्त्याक लागतो तसो आमकां खालच्या त्या खड्ड्यासून परत आवाज इलो आनी ह्या वेळेक एकदम मोठ्यान, वाचवा, कोण हा काय? तो आवाज आयकान आमची चांगली तनतनली. आम्ही आपले मनाक लागलो, अरे हा खय, ह्यो अजून जितो हा, पण मगातपासून आवाज नाही कशाक देना. तशें आम्ही परत आरडाक लागलो, पण आम्ही जशें आरडायचो तसो तो आवाज एकदम शांत व्हायचो. मग कोण बोलत नाही होता आणि ह्या सगळा काय घडता ताच आमकां कळा नाय. पण कोणचो तरी आवाज येता म्हणजे खंय तरी माणूस आसा आनी तेका मदतीची गरज हा एवढाच आमकां कळा होता. पण तेका आतां शोधायचा कसा ह्या आमच्यासाठी खूप मोठं आव्हान होता. पण तेव्हा परिस्थिती अशी होती की आम्ही जर त्याची मदत नाही केलं तर ह्यो माणूस तर नक्कीच मरणार होतो, कारण एवढ्या रातचा कोण एका आता शोधूक येतला. त्यामुळे आमकां काय ना काय करून तेका शोधूचाच लागणार होता, कारण तेका अशा अवस्थेत सोडून जाणं आमकां काय पटत नाही होता. म्हणून मग आम्ही परत हिंमत केलं आणि ह्या वेळेक मी पवन आणि निखिलका म्हणालोय की तुम्ही वरत थांबा आणि पोलिसांका फोन लागता काय बघा, तोपर्यंत मी आणि सूरज खाली तो माणूस गावता काय बघतोय असा म्हणान मी आणि सूरज पटकन परत त्याच रस्त्यान खाली उतराक लागलो. ह्या आधी आम्ही वाट थोडी केलं होतं, त्याच वाटेन आम्ही पटपट खाली उतराक घेतलं आणि तोपर्यंत हडे निखिल आणि पवन पोलिसांका फोन लागता काय बघत होते, पण थंय नेटवर्कच नाही होता, ज्यामुळे पोलिसांचो काय फोन लागा नाय. ॲम्ब्युलन्स वगैरे कशी बोलवायची ह्याच कळत नाही होता. तो भाग खूपच आडखेड्यातलो होतो, ज्यामुळे थंय मोबाईल का नेटवर्कच नाही, त्यामुळे कोणची मदत आमकां गावत नाही होती. पण हडे मी आणि मात्र सूरज त्या माणसाक परत उतराक खाली निघालो आणि तेका परत शोधूक लागलो, आवाज देवूक लागलो. पण ह्या वेळेक सुद्धा आमचे हात रिकामीच रावले, तो गावतच नाही होतो. आम्ही पूर्ण झाळीच्या झाळी पूर्ण शोधून काढलो, पण तो माणूस खंयच त्याचे रक्ताचे ठशे नाही दिसा होते ना तो खंय असो खाली पडलेलो दिसा. 15-20 मिनटां आम्ही थंय तेका शोधत होतो आणि कंटाळान मग शेवटी म्हटलो की ह्यो आता गावाचोच नाय, आपल्याक सकाळ होची वाट बघूची लागतली, अजून काय पर्याय नाय.
कारण थंय घनदाट झाडी, त्यात रात्रीची वेळ, मोबाईलच्या टॉर्चवर काय दिसणार होता. तरीसुद्धा आम्ही खूप प्रयत्न केलो पण तो काय गावलो नाही. शेवटी मग मी सूरज का म्हणालोय की आपण आता जाऊया वरती, ह्यो काय गावत नाही असा म्हणान आम्ही जशी वर चढाक घेतलो तसं मागसून लांब वरनं आवाज इलो, वाचवा. जसं तो आवाज येता तसं आम्ही मागे वळान बघितलं तर तो आवाज अजून लांबसून येत होतो आणि तो भाग इतको घनदाट की थंय जाण्याचो विचार करण्यात चुकीचा होता. आमका जेवढा शक्य होता तेवढे आम्ही खाली उतारलो, पण तो भाग अजूनच खाली होतो. पण आमका मात्र प्रश्न पडलेलो की माणूस तडेच्या दिशेन खंय जाता, road तर ह्या बाजूका. पण त्यावेळी आमका कायच सुधरत नाही होता. पण तेव्हा मात्र आम्ही निर्णय घेतलो की अजून खाली जाणं आपल्यासाठी धोकादायक असा, आपल्याक पोलिसांची मदत घेवची लागतली, आपल्यापर्यंत जेवढा करूक शकतो तेवढा आपण केलं असं म्हणान मी सूरज का म्हटलंय की चल आपण जाऊया वरती. सूरज म्हणा होतो की अरे तो हयच काहीतरी खाली आ, चल शोधूया. पण माका ता काय पटाक नाय, कारण थंय जावक वाटत नाही होती आणि खोल दरी किती खाली काय आता कळत नाही होता. त्यामुळे मी म्हटलंय की नको, आपण पोलिसांकाच घेऊन येऊया, तो जर वाचलो तर गावात, नाहीतर मग त्याचा नशीब आणि तो काय तर बघून घेतील असं म्हणान आम्ही शेवटी मग वर चढाक घेतलं. वर चढताना आमका 4-5 वेळा मागसून आवाज इलो, वाचवा वाचवा, माका टाकून जाऊ नको, असे काहीसे शब्द आमच्या कानी देखील पडले. आणि तेव्हा अक्षरशः माझ्या अंगार काटो इलो होतो, कारण तो माणूस मरणाच्या दारात होतो आणि आम्ही कायच करूक शकत नाही होतो. पण शेवटी आम्ही कसे बसे वर चढलो आणि म्हटलं की लगेच आपण पुढे काहीतरी जाऊया आणि पुढे काही पोलीस किंवा डॉक्टर वगैरे गावतात काय बघूया, ह्या माणसाक लवकरात लवकर मदत आणूक होई तर ह्यो वाचात असा म्हणान आम्ही पटकन गाडयेत बसलो आणि सुसाट वेगान थंयसून पुढे निघालो. वाटेत मदीं काय गावतच नाही होता, पण 15-20 मिनटां फुडें गेल्यावर आमकां एक पोलीस स्टेशन गावला. जसा पोलीस स्टेशन दिसता तशी आमी पटकन गाडी थंय लावलो आनी पोलीस स्टेशनात धांव घेतलो. थंय एक हवालदार होते, तेंकां ह्यो सगळो प्रकार सांगितलो. तेंकां म्हणालो असो असो प्रकार घडलो, चला लवकर. तशी तेणी पटकन गाडी काडल्यानी 3-4 पोलिसांका घेतल्यानी आनी आमी सगळेजण परत त्या मागच्या रस्त्यावर इलो. थंय इल्यानंतर आमकां काय ती वाटेत गाडी गावानाय. आमी पूर्ण पट्टो शोधून काडलो. आमकां तो थोडोफार परिसर म्हायती होतो, पण थंय गेल्यानंतर ती गाडी काय आमकां गावत नाय होती. पोलीस आपले विचारतात, अरे खंय ते, खंया गाडी? तसं आमी तेंकां सांगितलं की झाडाक गाडी आपटली हा आनी ती लगेच दिसण्याक सुद्दां येता, पण ती अचानकच गाडी खंय ती नायशी झाली होती. पोलीस आपले म्हणतात की आतमध्ये होती काय, दिसण्यासारखी होती काय, पण ती गाडी एकदम रस्त्याच्या कडेकच असल्यामुळे लगेच दिसाक येणारी होती. त्यामुळे आम्ही नीट बघून जायत होतो, पण आमकां त्या पट्ट्यात खंयच ती गाडी गावाक नाय. पण शोधता शोधता एक मात्र गाडी आमकां दिसली जी एका झाडाच्याच कडेक होती. पण त्या गाडयेकडे बघून असा वाटत नाही होता की ही ती गाडी असा, कारण पूर्णपणे गंजान गेलेली, गाडीचो चकाचूरच झालो होतो, पण सगळे वेली बिली त्याचे शिरले होते आणि पूर्ण गुरपाटान ती गेली होती. तसं आम्ही त्या पोलिसांका म्हणालो की ही कोणची गाडी हा?
जेव्हा आम्ही थंय थांबलो तेव्हा आमकां तो परिसर जरा वळखीचो वाटाक लागलो. तशे पोलीस म्हणाक लागले, अहो ह्या गाडीचो 9 महिन्यापूर्वी अपघात झालो होतो, एक माणूस ऑन the spot गेलो, तेव्हापासून ही गाडी कोणी नेवकत नाही, ती अशीच पडाना. जेव्हा पोलीस ह्या सगळा बोलले तेव्हा आम्ही पटकन खाली उतरान त्या गाडयेकडे गेलो, नीट निरीक्षण केलं. तेव्हा आमकां थंय जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून आमच्या तर पायाखालची जमीनच सरकली. कारण तो तोच भाग होतो ज्या ठिकाणी आम्ही येताना वाटेत थांबलेलो आणि ती अपघात झालेली गाडी आमकां दिसलेली आणि आम्ही त्या गाडयेच्याच बाजून वाट करून त्या माणसाक शोधूक खाली उतारलो होतो. ती वाटव केलेली तशीच होती, फांदे बिंदे मोडलेले होते. ता सगळं आम्ही पोलिसांका दाखवलं. तेंका म्हणालो, अहो सर आम्ही हयनाच खाली गेल्लो, तो माणूस आरडा होतो आणि ही गाडी अशी नाही होती, गाडीसून धूर येत होतो, लाईटी बेटी चालू होते, ह्या काय घडला? तेव्हा पोलीस आमकां याकच म्हणाले की तुम्ही गाडयेत बसा आणि चला हयसून. आमकां काय तेव्हा कळाक नाय. आम्ही पोलीस म्हणाले म्हणून पटकन गाडयेत बसलो आणि थंयसून निघालो. मग पोलीस स्टेशनका जावन पोचल्यानंतर सगळ्यात आधी पोलिसांनी आमकां पाणी बिनी दिल्यानी आणि ते म्हणाले की तुम्ही काही एक घाबरा नको, थंय कोणचो अपघात वगैरे नाही जालो, तुमकां भास जालो आसतलो. जेव्हा ते ह्या बोलले तेव्हा आमच्या चौघवल्या जणांची चांगली तनतनली. म्हणजे तो अपघात 9 महिन्यापूर्वी झालो होतो आणि थंय जो कोण माणूस मेलेलो तेचो आत्मो थंय अतृप्तपणे भटकत होतो. कारण त्या पोलिसांनी ह्या सांगितल्याने की त्याच्या अपघातानंतर तेका वाचवक कोण येवंक नाय, तो असोच खाली पडलो होतो. ज्या ठिकाणी आम्ही तेका शोधूक गेलेलो त्याच ठिकाणी पोलिसांका तेचो मृतदेह गावलेलो. ह्या सगळा कळाल्यानंतर आमच्या चौघांचे हातपाय थरथर कापाक लागले, कारण ह्यो इतको भयंकर प्रकार आसात हेचो आमी कधीच विचार करूंक नाय होतो. ह्या सगळा आमकां जेव्हा कळाला तेव्हा अक्षरशः आमी पूर्णपणे थंडच पडलो. नंतर आमकां फुडें जावची हिंमतच होत नाही होती. सकाळ होईपर्यंत आम्ही त्या पोलीस स्टेशनात थांबान होतो. त्या पोलिसांनी चाय वगैरे आमकां दिल्यानी नंतर नंतर आमकां वायच बरा वाटाक लागला. ते पोलीस म्हणाले की रातचो शक्यतो प्रवास करू नको, हे असे प्रकार घडतात. त्यानंतर मग सकाळ जेव्हा झाली तेव्हा आम्ही कसे बसे थंयसून निसटलो. पण ह्यो jaitapur roadवर आमकां जो काय अनुभव गावलो होतो तो आम्ही चौघवले कधीच विसराक शकत नाही. इतको ह्यो भयंकर अनुभव होतो. असे प्रकार कधी कधी घडतात आणि ह्या आधी असं कधी आम्ही बघूकच नाही होतो. ह्या सगळ्यात जेव्हा अजून म्हाका आठवता तेव्हा अक्षरशः अंगार शहारे येतात. तो आवाज अजून म्हाका चांगलो आठवता. अक्षरशः त्याच्या आवाजात एक वेगळाच दुःख होता. कदाचित त्याचो मृत्यू असो अचानक झाल्यामुळे त्याचो आत्मो थंय भटकत असावो, ज्यामुळे आमकां ता सगळा बघूक मिळाला. पण नशिबान आमकां त्याचो फुडें काय त्रास होवंक नाय. पण त्या रात्री मात्र जा काय आमी बघितलं ता खूप भयंकर होता. आणि जशाक तसा मी तुमकां ता सगळा सांगितलंय, ह्यात कायच असं वाढवलेला नाया. जा थंय घडला ता आमी तुमकां सांगितलंय.
मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतं आपले सबस्क्रायबर मनीष यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये आधी नक्की कळवा. आणि तुमका याबाबत काय वाटता, असे कधी प्रकार तुम्ही अनुभवलास काय ता सुद्धा नक्की सांगा. आणि अजून तुम्ही ह्या गोष्टीक लाईक करूक नशाल तर सगळ्यात आधी लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशे गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते सुद्धा अशे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी हा चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री 10:30 वाजता.